त्याची नजर भयंकर होती. आम्ही जागच्या जागीच खिळून होतो. पुढे जाऊन काहीही विचारण्याची हिंमत आमच्यात नव्हतीच. मग काय झालं? त्यानं डाव्या बाजूच्या एका झाडाकडे पाहिलं. बोलता बोलता त्या भिल्लानं आपल्या मानेवरून हात फिरवला. उजव्या हाताने डोके चाचपले. तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर मूर्तिमंत भीती उभी राहिली होती. पुढे काय झालं? आमची सर्वांची मुंडकी मी झाडाला टांगलेली पाहिली. त्यात माझं मुंडकं देखील होतं. अस्पष्टशा चांदण्यात सुद्धा ते माझंच मुंडकं मला स्पष्टपणे दिसत होतं. बोलता बोलता भीतीने भिल्लाची अवस्था चमत्कारिक झाली. आपल्या माणसाकडे सुद्धा तो घाबरून पाहू लागला. तू घाबरू नकोस, तुझ्याच गावात तू अगदी सुरक्षित आहेस. ही सगळी तुझीच माणसे आहेत. थोडा वेळ शांततेत गेला. भिल्लाच्या चेहऱ्यावरची भीती कमी होत असताना दिसून आली. पुढे काय झालं? सूरजने न राहून हलक्या आवाजात विचारलं. मला माहित नाही, गोंधळून भिल्लाने उत्तर दिलं आणि का कोण जाणे सूरजच्या मनात समाधान झळकलं. भ्रमिष्टासारखा तो भिल्ल जियाउद्दीन बरोबर चालत राहिला. आपल्याला कुठे नेण्यात येत आहे, कोण नेत आहे हे विचारण्याच्या देखील भराला तो पडलाच नाही. त्याची अवस्था अतिशय वाईट आहे हे जियाउद्दीनने पाहिले. ज्या ठिकाणी दोन्ही घोडे बांधले होते त्या ठिकाणी तो भिल्लाला घेऊन आला. त्यावेळी नुकतीच मध्यरात्र सुरू झाली होती. या ठिकाणी थांबणे धोक्याचे आहे असेच त्याला वाटत होते. आपण आपला मुक्काम शक्य तितक्या दूर हलवावा असाही विचार जियाउद्दीनच्या मनात थैमान घालू लागला. स्वतःच्या धुंदीत असलेल्या भिल्लाला जियाउद्दीनने एका घोड्यावर बसवले. त्या घोड्याचा लगाम धरून तोही स्वतःच्या घोड्यावर स्वार झाला. ज्या दिशेकडून ते डोंगर चढून आले होते त्याच दिशेकडून त्याने भिल्लाला घेऊन डोंगर उतरायला सुरुवात केली. सूर्याचे कोवळे किरण न्हाऊ घालीपर्यंत त्याची संथपणे दौड सुरूच होती. घोड्यांना आणखी गती दिली तर दुसऱ्या घोड्यावरचा भिल्ल खाली पडेल ही भीती त्याला वाटत होती. चारही दिशांनी दूरवर पसरलेल्या रानात तो थांबला. जमिनीची पाहणी करून त्याने बाजूने कुणीही येण्या जाण्याची शक्यता नाही याची खात्री केली.
दोन्ही घोड्यांना त्याने जीन खाली उतरवून ओढ्याकडे सोडून दिले. भिल्लाला त्याने एका झाडाखाली बसवले. घोड्याच्या पाठीवरून काढून ठेवलेली कातडी थैली त्याने चाचपली. निदान आणखी 3-4 दिवस पुरण्याइतक्या तरी दशम्या त्यात आहेत याची त्याने खात्री केली. इतके झाले तरी तो भिल्ल मात्र अद्याप काहीच बोलला नव्हता. रणरणत्या उन्हात जियाउद्दीनने त्या भिल्लाला ठेवले. स्वतः मात्र तो सावलीत बसला. उन्हाचे चटके बसले की तो भिल्ल शुद्धीत येईल आणि निदान उठण्याचा तरी प्रयत्न करील. एखाद्या झाडाच्या सावलीत जाऊन बसेल, त्यावेळी त्याला भावना आहेत हे तरी त्याला समजेल, हाच विचार त्यावेळी जियाउद्दीन करत होता. त्या भिल्लाची भ्रमिष्ट अवस्था त्यांच्या दृष्टीने भयानक होती. या माणसाने फतेसिंहला ठार केले हा विचार त्याच्या मनातून पार नाहीसा झाला होता. स्वतःचेच अस्तित्व माहीत नसलेला भिल्ल कुणाला काय ठार करू शकेल हे कुणालाच पटण्यासारखे नव्हते. तो संपूर्ण दिवस तसाच भयान अवस्थेत निघून गेला. भ्रमिष्ट अवस्थेत असलेल्या भिल्लाच्या समोर बसून राहणे ही घटना तशी काही सामान्य नव्हती. त्याची सहनशक्ती तशी टिकवणे शक्य नव्हते. हळूहळू त्याचे मन डळमळीत होऊ लागले. फक्त एकच विचार तो सतत करीत राहिला. गंभीर असली तरी ही नाजूक परिस्थिती अतिशय विचार करून हाताळायला हवी. आपली सहनशक्ती शेवटपर्यंत टिकवायला हवी याची जाणीव त्याला झाली. ती रात्र देखील तशीच भयानता निर्माण करीत हळूहळू वाढू लागली. भयान अंधकार नसला तरी देखील चांदणे त्याहून भयानक वाटू लागले. दणकट शरीराचा तो काळकभिन्न भिल्ल त्याला पिशाच्यासारखा वाटू लागला. आपल्या समोर एखादे प्रेत बसलेले असावे याची जाणीव त्याला होत राहिली. मध्यरात्र उलटली आणि आपण या डोंगरावर एकटे नाही याची जाणीव होऊ लागली. समोर असलेल्या भिल्लाव्यतिरिक्त कुणीतरी आपल्या आसपास असावे हीच भावना त्याच्या मनात सतत वाढू लागली. त्याने ढगाळलेले आकाश फाडून जमिनीपर्यंत येणाऱ्या अस्पष्टशा चांदण्यातून शोध घ्यायला सुरुवात केली, पण त्याच्या नजरेला काहीही दिसून आले नाही. एकाएकी तो दचकला. टक लावून समोर बसलेल्या भिल्लाकडे पाहतच राहिला. पाहता पाहता त्याच्या शरीरावर सरसरीत काटा उभा राहिला. उलट्या काळजाचा आणि कठोर हृदयाचा जियाउद्दीन मनाने पार हादरून गेला. भिल्लाच्या हातवाऱ्यांचा अर्थ त्याला समजला नाही. कुणाशी तरी तो बोलत असावा हे पुटपुटण्यावरून जियाउद्दीनच्या लक्षात आले. मान वळवून ज्या दिशेला तो भिल्ल पाहत होता त्या दिशेला जियाउद्दीनने डोळे फाडून फाडून पाहायला सुरुवात केली, पण त्याला काही दिसलेच नाही.
बसलेला जियाउद्दीन घाबरून हळूहळू उभा राहिला. भिल्लाच्या जवळ बसणे देखील त्याला असह्य झाले होते. आपल्या शरीराला कंप सुटलेला आहे याची जाणीव त्याला झाली. कसे बसे एक एक पाऊल टाकीत तो मागे मागे सरकू लागला. भिल्लापासून 10-12 पावले दूर जाऊन तो थांबला आणि त्याच वेळी खांद्याला अडकवलेलं धनुष्य त्या भिल्लाने डाव्या हातात घेतलेले आहे हे त्याच्या लक्षात आले. भिल्लाचा उजवा हात पाठीवरच्या भात्याकडे गेला. त्याचा चेहरा जियाउद्दीनवर स्थिर झाला. बाण घेतलेला हात हळूहळू धनुष्याच्या रोखाने सरकला. एकांत आणि भयान वातावरणात त्या भिल्लाच्या हालचाली धसका निर्माण करून गेल्या. जियाउद्दीनच्या काळजाचे तर पाणी पाणी झाले. हळूहळू त्याने आपल्या खांद्यावरचे धनुष्य काढले. मनातील भीती दूर सारण्याचा प्रयत्न केला, पण त्याला ते जमले नाही. दूर होण्याऐवजी मनातील भीती हळूहळू वाढतच गेली. त्या भिल्लाने धनुष्याला बाण लावून जेव्हा जियाउद्दीनच्या रोखाने धनुष्य ताणायला सुरुवात केली तेव्हा मात्र जियाउद्दीनचे संपूर्ण शरीर गारठल्यासारखे झाले. स्वतःला सावरले नाही तर आपण कोणत्याही परिस्थितीत जिवंत राहणार नाही याची खात्री त्याला झाली. क्षणात त्याच्या मनाने विचार केला. त्याच्या हाताची हालचाल त्याच्याही नजरेत येण्यासारखी नव्हती. आपल्या धनुष्यातून बाण केव्हा सुटला हे देखील त्याला जाणवले नाही. पुन्हा एकदा जियाउद्दीनच्या शरीराचा थरकाप उडाला. भिल्लाच्या छातीत बाण शिरला होता आणि तरीही तो पूर्वीसारखाच उभा होता. त्याने पूर्णपणे धनुष्य ताणले होते आणि एकाएकी जियाउद्दीनने जमिनीवर लोळण घेतली. धनुष्याच्या टणत्काराबरोबरच चपकन बाण त्याच्या शरीरावरून पलीकडे गेला. तो बाण झाडाच्या खोडात शिरलेला आहे हे आवाजावरून त्याने ओळखले. झटक्यात उठून त्याने धनुष्याला बाण लावला. आपण वेळीच हालचाल केली नाही तर जिवंत राहणार नाही. आपण घाबरलो तर आपली अवस्था देखील फत्तेसिंहासारखीच होईल हे त्याने ओळखले. बाण लावलेले धनुष्य ताणता ताणता समोरचा काळक भिल्ल वादळात सापडलेल्या वृक्षासारखा उन्मळून पडताना त्याने पाहिला आणि त्याचा बाण धनुष्यालाच राहिला. त्यावेळी जियाउद्दीनच्या शरीरातून घामाच्या धारा वाहत होत्या. जणू काही तो पाण्यातून नुकताच वर आला होता. त्याच्या मनावर भयानक ताण पडला. तसाच तो खाली बसला. उभे राहण्याचे देखील त्राण आपल्यात नाही याची जाणीव देखील त्याला झाली. मनावरचा असह्य ताण वास्तविक कमी व्हायला हवा होता, पण तो वाढतच गेला. आपले शरीर चहूबाजूनी कुणीतरी आवळून धरीत असल्याची जाणीव त्याला झाली. उगाचच त्याची नजर सभोवताली भिरभिरू लागली. जवळपास कुणीतरी आहे ही भावना क्षणाक्षणाला त्याच्या मनात वाढूच लागली.
कुणीतरी जवळच्या झाडीतून चालत असावे असे त्याला वाटत होते. वाहनांचा कर कर असा आवाज जणू काय आपल्या हृदयातून होत असल्याचा भास त्याला झाला. आवाजाचा वेध घेण्यासाठी त्याची नजर अर्धवर्तुळाकार सारखी भिरभिरत राहिली आणि हळूहळू वाहनांचा करकर आवाज स्पष्ट होत गेला. दुरून येणारी आकृती स्पष्ट होत गेली. डोळे ताणून जियाउद्दीन त्या आकृतीकडे पाहतच राहिला. जो धिप्पाड माणूस त्याच्यापासून 25-30 पावलावर उभा राहिला होता त्याचा चेहरा भरपूर चांदणे असून देखील स्पष्ट दिसत नव्हता. त्या माणसाच्या डोक्यावर भल्ला मोठा फेटा होता. अर्धा चेहरा झाकून जाणारी त्याची काळीभोर दाढी छातीवर रुळत होती. भल्या मोठ्या जाडजूड मिशा कानापर्यंत पोहोचल्या होत्या. त्याचा चेहरा जियाउद्दीनकडे रोखलेला असला तरी नजरेतील भाव मात्र त्याला काही समजत नव्हते. कितीतरी वेळ याच अवस्थेत निघून गेला. आपण नेमके काय करावे हे जियाउद्दीनला समजले नाही. काहीतरी बोलण्यासाठी त्याने दोन वेळा तोंड उघडले, पण ओठांपर्यंत आलेले शब्द बाहेर पडू शकले नाहीत. धनुष्याला बाण लावण्याचा विचार त्याने दोन वेळा केला, पण तो उजव्या हातातील बाण डाव्या हातातील धनुष्याला देखील लावू शकला नाही. आपले दोन्ही हात कुणीतरी गच्च पकडलेले आहेत याची जाणीव त्याला झाली. आपले पाय सुद्धा जमिनीत पुरले गेलेले आहेत असा त्याला भास झाला, पण मन मात्र अगदी ताजेतवाने वाटत होते. कोणता तरी उलटसुलट विचार तो मनाने फक्त करीत होता. त्या घाबरलेल्या अवस्थेत देखील जियाउद्दीनने हळूहळू दोन पावले मागे टाकण्याचा प्रयत्न केला, पण त्याचे पाय जागचे काही हलले नाहीत. तू याला ठार केलंस? विजेचा कडकडाट व्हावा तसा त्या भयंकर माणसाच्या तोंडून आवाज उमटला. जियाउद्दीन दचकला. आपल्या लक्षात येत नाही असे आगळे वेगळे सामर्थ्य त्या आवाजात असल्याची जाणीव जियाउद्दीनला झाली. काहीतरी उत्तर देऊन आपले समर्थन करावे असे जियाउद्दीनला वाटले, पण त्याच्या तोंडून शब्द उमटला नाही. आपली जबान सुद्धा कुणीतरी गच्च पकडून ठेवलेली आहे हे त्याला जाणवले. माझ्या शिष्याला तू ठार केलंस, पण मी तुझ्यासारखा शूर असा शिष्य मिळावा हा कित्येक वर्ष विचार करीत होतो. पलीकडच्या त्या भयंकर अशा माणसाचा आवाज बदलल्यासारखा झाला. आवाजात गंभीरपणा आला, पण त्याच्या शब्दातील कठोर भाव काही कमी झाले नाहीत. माझ्या मागून चल, त्या भयंकर आवाजाने हुकूम सोडला. जियाउद्दीन हादरला, पण त्याने मनावर कसाबसा ताबा मिळवला. आपोआप आपले पाऊल त्या माणसाच्या रोखाने जात असल्याची जाणीव त्याला झाली. ते पाऊल रोखण्याचा त्याच्या मनाने आटोकाट प्रयत्न केला, पण त्याला ते काही जमले नाही. एक एक पाऊल टाकीत टाकीत तो हुकूम करणाऱ्या त्या भयंकर माणसाच्या समोर जाऊन उभा राहिला.
ज्याला तू ठार केलंस तो माझी सर्व कामं करीत होता. माझ्यापासून कितीही दूर असला तरी माझी कामं त्याला कळत होती. मला काय हवं काय नको हे त्याला पूर्णपणे माहीत होतं. त्याचं संपूर्ण मन माझ्या मनाशी जुळलेलं होतं. माझ्या मनात उमटलेले कोणतेही विचार त्याला कळत होते, पण तू त्याला ठार केलंस. एक एक शब्द उच्चारित गंभीरपणे तो दाढीवाला बोलत होता. त्या माणसाची पूर्वीसारखी भीती जियाउद्दीनला वाटत नव्हती आता. पूर्वीसारखे त्याचे शरीर शहारत देखील नव्हते. त्याच्या अंगावर काटा उभा राहत नव्हता. त्या भयंकर माणसाविषयीचा धसका आता जियाउद्दीनच्या मनातून पार पार नाहीसा झाला होता. आजपासून तू माझा उजवा हात, माझं रक्षण तू करणार आहेस. यापुढे माझी काळजी तुला करावी लागणार आहे. दाढीवाला थंड आवाजात बोलला आणि म्हणून त्याने डाव्या बाजूने चालायला सुरुवात केली. जियाउद्दीनला त्याचे हे म्हणणे काही पटले नव्हते. त्याला सतत विरोध करावा असे जियाउद्दीनच्या मनाला वाटत होते. त्याच्याबरोबर आपण जाऊ नये हाच विचार त्याने पक्का केला, पण मनाचा निर्णय त्याला पाळता आला नाही. मनावर जियाउद्दीनचा ताबा राहिला तरी त्याच्या संपूर्ण शरीरावर मात्र त्या भयंकर माणसाचाच पगडा होता. शरीर जियाउद्दीनचे, पण त्या शरीरावर ताबा मात्र त्या दाढीधारी माणसाचा. आपोआप जियाउद्दीनचे पाय त्या माणसाच्या रोखाने चालायला लागले. भारावल्यागत तो चालत होता. मृत्यूशिवाय त्याच्या हातून आता आपली सुटका कोणीही करू शकणार नाही याची जाणीव जियाउद्दीनला सारखी होत होती. कितीतरी वेळ ते चालत होते. तुफान गतीने जियाउद्दीनचे मन विचार करीत होते. शरीरावर आपल्या मनाचा ताबा का चालत नाही हाच विचार सतत भेडसावत होता आणि तरीही तो मुकाट्याने चालतच होता. पहाडासारख्या धिप्पाड आणि क्रूर अशा त्या भयंकर पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत. पहाड झाल्याची जाणीव जियाउद्दीनला झाली. त्यावेळी आपण चालत चालत कितीतरी दूरवर आलेलो आहोत हे त्याने ओळखले. एव्हाना त्याचे पाय थकायला हवे होते, पण कसलीच थकल्याची जाणीव त्याला होत नव्हती. आपण इतके चालून आलो, फार मोठे अंतर आपण तोडले, तरी देखील त्याला चालल्यासारखे वाटतच नव्हते. या ठिकाणी बैस, शांत आवाजात त्याला हुकूम सोडण्यात आला. त्याचा हुकूम जुगारून टाकण्याचा प्रयत्न जियाउद्दीनच्या मनाने केला, पण त्याला ते जमले नाही. विशाल अशा वृक्षाच्या बुंद्याजवळ तो आला. वृक्षाच्या बुंद्याजवळ आपण का बसलो आहोत हे त्याला समजले नाही. दूरदेशी जाण्याची दुर्बुद्धी आपल्याला का झाली हेच तो आता स्वतःच्या मनाला विचारित होता. पण त्याचे उत्तर जियाउद्दीनचे भांबावलेले मन त्याला देऊ शकले नव्हते. झाडाच्या सावलीबाहेर उभ्या असलेल्या दाढीधारीकडे जियाउद्दीन टक लावून पाहत होता. त्या माणसाची नजर देखील जियाउद्दीनवर एक टक ठेवून राहिली होती.
काहीही न बोलता छातीपर्यंत दाढी रुळत असलेला तो माणूस माघारी फिरला. झपाझप पावले टाकीत तो जियाउद्दीन पासून दूर झाला. शांत वातावरणात त्याच्या वाहनांची कुरकर घुमत राहिली. ती करकर जियाउद्दीनच्या काळजाचे पाणी पाणी करत गेली. गर्द झाडीत तो दिसेनासा झाला तरी त्याच्या वाहनांची करकर काही कमी झाली नाही. हळूहळू उजाडले. जमिनीवर आलेले कोवळे किरण हळूहळू तापू लागले. आपण उठावे आणि त्या दाढीधारीचा हुकूम जुगारून आल्या मार्गाने चालू लागावे हाच विचार त्याच्या मनात थैमान घालू लागला. दाढीधारी ज्या दिशेला गेला होता त्याच दिशेला पाहत जियाउद्दीनने प्रयत्न केला, पण त्याला ते जमले नाही. प्रयत्न करून देखील शरीराची त्याला किंचितही हालचाल करता आली नाही. कमी झालेली भीती पुन्हा एकदा त्याच्या मनात उफाळून आली आणि पुन्हा एकदा पावलांची करकर त्याच्या कानावर पडली. भेदरून त्याने सभोवताली पाहिले. हळूहळू अस्पष्ट जाणवणारी करकर वाढत गेली. कितीतरी वेळ त्या आवाजाचे अस्तित्व जाणवत राहिले, पण तो दाढीधारी मात्र त्याला काही दिसला नाही. काळीज दडपून टाकणारा तो आवाज कमी झाला आणि अस्पष्ट होणारा तो आवाज नाहीसा झाला. माथ्यावर आलेला सूर्य पश्चिमेकडे झुकला तरी जियाउद्दीन त्याच जागी बसून होता. शुद्धीत आलेल्या भिल्लाने सूरजला काहीही सांगितले नाही आणि त्याने जे सांगितले ते सूरजच्या मात्र मुळीच डोक्यात शिरले नाही. कदाचित या भिल्लाला तो भास झाला असावा असे सूरजला वाटले, पण त्यात थोडेफार का होईना निश्चितच काहीतरी तथ्य असावे ही जाणीव सूरजला झाली. इतर दोघांची अवस्था मात्र भारावल्यासारखीच राहिली. प्रत्येकाच्या डोक्यावर एक एक दांडका घालावा असा विचार त्याच्या मनात आला, पण ते गावकऱ्यांना रुचणार नाही हे त्याने ओळखले. त्या रात्री मात्र सूरजच्याने थंड बसवले नाही. कसेही करून आज सैतानाच्या डोंगरावर जाण्याचा निश्चय त्याने केला, कारण 3 दिवस त्याचे फुकट गेले होते. निश्चितपणे आपल्याला काहीतरी समजेल म्हणून त्याने 3 दिवस भिल्लाबरोबर घालवले होते आणि जे समजले ते त्याच्या दृष्टीने मुळीच समाधानकारक नव्हते. शुद्धीत आलेला भिल्ल आपल्याला नीट सांगू शकलेला नाही ही जाणीव त्याच्या मनाला सतत होत राहिली. त्याने डोंगराचा चढ चढायला सुरुवात केली तेव्हा ऊन तापलेच होते. सर्वांगावरून घामाच्या धारा वाहत होत्या. सूरजला अस्पष्टशी थकल्याची जाणीव होत होती. दिवसाढवळ्या संपूर्ण डोंगर धुंडाळून काढण्याचा विचार त्याने केला. चमत्कारिक असे ऐकलेले असले तरी सूरजच्या मनावर भीतीचा पगडा पडला नाही. अगदी शांतपणे त्याने डोंगराची पाहणी करायला सुरुवात केली. बारकाईने तो सभोवताली पाहत राहिला. डोंगराच्या फक्त एकाच बाजूला गर्द अशी झाडी होती, पण बाकीच्या भागात मात्र झाडे झुडपे अगदीच विरळ होते. मोठमोठाले खडक इतस्ततः पसरले होते. मोठमोठ्या खडकांना पडलेल्या भेगा आणि कपारी सूरजच्या नजरेतून सुटत नव्हत्या.
एकूण 3 भिल्लांना त्याने ताब्यात घेतले होते हे खरे, पण अद्याप 4 भिल्लांचा काहीच पत्ता लागलेला नव्हता. एका भिल्लाला सूरजने पाहिले होते, पण तो काही परत दिसला नव्हता. त्या भिल्लांची शोधाशोध करायची हिंमत गावातील इतर भिल्लांत नव्हती. गावाच्या बाहेर जाण्यात देखील धैर्य त्यांच्यात दिसून येत नव्हते आणि सूरज देखील त्यांच्यावर बळजबरी करत नव्हता. शोधाशोध करण्यासाठी गेलेले जर बेपत्ता झाले तर ते खापर आपल्यावर येईल अशी जाणीव त्याला होत होती. अंधार पडेपर्यंत त्याने संपूर्ण डोंगर पालथा घातला, पण संशय घेण्यासारखे असे त्याला काहीच आढळले नाही. डोंगरावरून खाली उतरण्याचे धैर्य देखील त्याला झाले नाही. जे घडले ते रात्रीच्या वेळी रात्रभर आपण जर थांबलो तर काहीतरी निश्चित घडेल हाच विचार त्याच्या मनात घोळत राहिला. त्याचे मन अंदाज घेत राहिले. जसजसा अंधार वाढत गेला तसतसे त्याचे मन तीक्ष्ण बनत होते. जसजसे चांदणे वाढत होते तसतशी त्याची नजर दूरवर भिरभिरत होती. वाऱ्याने झाड हलले तरी त्याची सावली किंचित हलल्यासारखी वाटली, तरी सूरजची नजर त्या ठिकाणी रोखली जात होती. हळूहळू मध्यरात्र झाली आणि डोंगरावर कुणीतरी असल्याची जाणीव त्याला होऊ लागली. त्याचे तीक्ष्ण कान आणखीनच सावध झाले. दूरवरचा वेध घेऊ लागले. अस्पष्टशी हालचाल देखील टिपण्याचा प्रयत्न करू लागली. जसजसा तो डोंगरावर भटकू लागला तसतसा तो बेचैन बनू लागला. आपल्या मागून कुणीतरी हलक्या पावलाने फिरत असल्याची जाणीव त्याच्या मनाला अधिकाधिक होऊ लागली. पण निश्चित असे काहीही त्याला समजू शकले नव्हते. त्याच्या नजरेला काहीही दिसले नाही. होत राहिला तो सारखा भास. शेवटी तो एका खडकाजवळ येऊन उभा राहिला. सभोवताली म्हणावी तशी गर्द झाडी नव्हती. कुणीही दडून त्याच्याजवळ येऊ शकत नव्हते. इतके झाले तरी त्याच्या मनाचे समाधान मात्र होत नव्हते. अस्पष्टशी कुणाच्या तरी पायातील वाहनांची करकर अधूनमधून उमटत होती, पण त्या करकरीची दिशा त्याच्या लक्षात येत नव्हती. एकदा का दिशा लक्षात आली की सूरजला हालचाल करणे सोपे होणार होते. केवळ आवाजाच्या अनुरोधाने तो आपला पिच्छा करणाऱ्या व्यक्तीला ठार करू शकत होता. हळूहळू वाढल्यासारखी वाटणारी वाहनाची करकर पुन्हा थांबली. सूरज अधिकच सावध बनला. कदाचित पलीकडच्या झुडुपातून दूरवर असलेल्या एखाद्या वृक्षावरून आपल्यावर बाण सोडण्यात येईल ही भीती त्याच्या मनात निर्माण झाली. तसाच हळूहळू तो बाजूला झाला. हळुवारपणे जो आपल्या सभोवताली वावरतो आहे त्याला पूर्णपणे गाठण्याचा निश्चय त्याने केला.
आपण असेच एका जागी थांबून राहिलो तर आपण या अज्ञात व्यक्तीला गाठू शकणार नाही हे त्याने ओळखले. ऐकलेले दैवी चमत्कार त्याच्या मनात उमटत होते. नजरेच्या कोणत्या तरी कप्प्यात शुद्धीत आलेला तो भयंकर माणूस उभा राहत होता. त्याच्या पायातील करकर जेव्हा त्याच्या स्मरणशक्तीच्या दालनातून पटकन बाहेर आली त्यावेळी सूरज न कळता गडबडलाच. कारण तीच करकर आज आपण ऐकत आहोत असे त्याला वाटले. तोच धिप्पाड देहाचा दाढीधारी माणूस आपल्या सभोवताली हिंडत असावा हा विचार सूरजच्या मनात आला आणि त्या दाढीधारीला गाठण्यासाठी स्वतःहून भक्ष्य बनायला त्याने तयारी केली. जेव्हा त्याने गर्द झाडीत प्रवेश करायला सुरुवात केली तेव्हा त्याचे शरीर शहारायला सुरुवात झाली. आपल्याला हे असे का वाटते हे मात्र सूरजच्या लक्षात आले नाही. चालता चालताच तो एकाएकी थांबला. पानांची अस्पष्ट अशी सळसळ त्याच्या कानात शिरली. झटक्यात त्याने धनुष्याला बाण लावला, पण का कोण जाणे तोही विचार सूरजने मनातून काढून टाकला, कारण अद्याप त्याच्या मनाची तयारी झाली नव्हती. जी अस्पष्ट अशी हालचाल आपण ऐकली ती वाऱ्याच्या झुळुकीने आलेल्या एखाद्या फांदीची असावी. वेटोळे घातलेल्या एखाद्या सापाने ही हालचाल केली असावी हा विचार तो जागच्या जागी धनुष्याला बाण लावून थिजल्यासारखा उभा राहून करत होता. काहीतरी गूढ असे वलय आपल्या भोवती निर्माण होत असल्याची जाणीव सूरजला होत राहिली. आपले हातपाय कुणीतरी पकडीत आहे असा त्याला भास होत राहिला, पण त्याने मनावरचा ताबा किंचितही ढळू दिला नाही. काहीही झाले तरी त्या दैवी शक्तीला आपण बळी पडायचे नाही हाच विचार त्याच्या मनाने पक्का केला. काही वेळापूर्वी ऐकलेली करकर पुन्हा त्याला ऐकू आली. बऱ्याच दूर अंतराने आपल्याच रोखाने कुणीतरी येत असावे हाच विचार त्याच्या मनात उभा राहिला, कारण हळूहळू करकरीचा आवाज वाढत होता. त्या आवाजासरशी एक वेगळीच जाणीव त्याच्या अंतःकरणाला स्पर्श करत होती, पण ती कसली हे त्याला समजू शकत नव्हते. अगदी जवळ येऊन तो आवाज थांबल्यासारखा वाटला आणि त्याच क्षणी मनाला वाटणारी सारी भीती त्याने पूर्णपणे जुगारून दिली. पुन्हा एकदा धनुष्याला बाण लावून त्याने तो सोडण्याची तयारी केली, पण तो बाण सोडू शकला नाही, कारण समोर काहीही दिसल्याशिवाय कसलीच हालचाल करायची नाही हा त्याने निश्चय केला होता. आपण एका जागी स्थिर राहिलो तर ऐकू येणाऱ्या साऱ्या हालचाली थांबतील. आपण जागा बदलत इकडे तिकडे फिरू लागलो तर मात्र पुन्हा कुणाचे तरी अस्तित्व असल्याचा भास आपल्याला होतो याची खात्री त्याला होती. म्हणूनच एका जागी तो थांबायला तयार नव्हता. जो भास आपल्याला होता, जे अस्तित्व आपल्याला होते ते सतत जाणवत राहावे असेही त्याला वाटत होते.
तसे जाणवत राहिले तरच आपण कुणाला तरी गाठू शकू असे त्याला वाटत होते. जेव्हा त्याने गर्द झाडीतून मुद्दाम चालायला सुरुवात केली तेव्हा मात्र हलक्या पावलांनी आपल्या मागून कुणीतरी येत असल्याची जाणीव त्याला झाली. कानोसा घेण्याचा अनेकदा त्याने प्रयत्न केला, पण त्याला दिशा मात्र समजू शकली नाही. आपण असेच फिरत राहिलो तर कितीही सावध असलो तरी पिछा करणाऱ्यांची काहीतरी चूक होईल. चुकून का होईना त्याचा पाय एखाद्या वाळक्या काटकीवर पडेल आणि नेमकी तीच वेळ साधता येईल. हाच विचार तो सारखा करीत होता, पण फिरायचा मात्र तो थांबला नाही. एकाएकी त्याच्या मनाला संवेदना झाली. त्याच क्षणी त्याच्या दोन्ही हातांनी हालचाल केली. धनुष्याच्या टणत्कारापाठोपाठ भयानक आरोळीने त्याचे कान सुन्न झाले. गर्द असे ते भले मोठे झुडूप खळबळून उठले. सळसळत काहीतरी त्या झुडपातून बाहेर आले. एक विशालकाय आकृती त्या झुडपातून वर उडाली.